नमस्कार मित्रांनो, चटकन फटकन जी के जी एस सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे ज्ञानेश्वर शिकाळकर. आज पाहूया आपण महत्त्वाची पुस्तके व त्यांचे लेखक. प्लेइंग टू विन हे सायना नेहवाल यांचं पुस्तक आहे. To the Last Bullet Vinita Kamte. Half Girlfriend Chetan Bhagat. Playing It My Way Sachin Tendulkar महत्त्वाचं पुस्तक आहे. I Dare Kiran Bedi. Dreams from My Father Barack Obama. Sunny Days Sunil Gavaskar. India Divided Doctor Rajendra Prasad. Two Test of My Life Yuvraj Singh. कोल्हाटाचं पोर किशोर काळे. झाडाझडती महानायक पानिपत ही पुस्तके आहेत विश्वास पाटील यांची. पंचतंत्र हे विष्णू शर्मा यांचं आहे. मालगुडी डेज आर के नारायण. माझे सत्याचे प्रयोग Mahatma Gandhi. Unhappy India Lala Lajpat Rai. Romance with Life Dev Anand पहिला सुपरस्टार आहे. प्रकाश वाटा प्रकाश आमटे यांचं आहे. आमचा बाप आणि आम्ही डॉक्टर नरेंद्र जाधव यांचं. दास कॅपिटल कार्ल मार्क्स.
यांचा आहे.
प्रिझन डायरी हे जयप्रकाश नारायण यांचं आहे. स्पीड पोस्ट शोभा डे यांचं आहे. The Wings of Fire Doctor A P J Abdul Kalam यांचं आहे. माझे गाव माझे तीर्थ हे अण्णा हजारे यांचं आहे. लज्जा तस्लीमा नसरीन यांचं आहे. एक्झाम वॉरियर हे नरेंद्र मोदी यांचं आहे. गोल्डन गर्ल पी टी उषा यांचं आहे. आकाशाशी जडले नाते हे जयंत नारळीकर यांचं पुस्तक आहे. तर ज्वाला आणि फुले हे बाबा आमटे यांचं पुस्तक आहे. जेव्हा मी जात चोरली बाबूराव रामचंद्र बागुल यांचं आहे. सखाराम बायडर हे विजय तेंडुलकर यांचं पुस्तक आहे. फकीरा ही अण्णाभाऊ साठे यांची कादंबरी आहे. बनगरवाडी हे व्यंकटेश माडगुळ यांचं पुस्तक आहे. ओडिसी ऑफ my life हे पुस्तक शिवराज पाटील यांचं आहे. मी कसा घडलो हे पुस्तक आर के आर आर पाटीलचं आहे. एक पार्ट स्त्री हे पुस्तक परुमल मुरुगन यांचं आहे. श्यामची आई हा पुस्तकाचे लेखक आहे साने गुरुजी. माझी जन्मठेप याचे पुस्तकाचे लेखक आहेत विदा Savarkar. Why I am an Atheist या पुस्तकाचे लेखक आहेत भगतसिंग. भारत दुर्दशा याचे लेखक आहेत Bharatendu Harishchandra. My ex Experiment with Truth Hind Swaraj या पुस्तक आहेत Mahatma Gandhi.
लेखक आहेत.
I Follow the Mahatma या पुस्तकाचे लेखक आहेत के एस मुन्शी. विधवा पुनर्विवाह या पुस्तकाचे लेखक आहेत ईश्वरचंद्र विद्यासागर. एक झाड दोन पक्षी या पुस्तकाचे लेखक आहेत विश्राम बेडेकर. कोसला या कादंबरीचे लेखक आहेत भालचंद्र नेमाडे. नाट्यशास्त्र भरत. अष्टाध्यायी पाणिनीचं आहे. कादंबरी हर्षचरित्र हे बाणभट्ट याचं आहे. रघुवंश कुमारसंभव हे कालिदास यांचं पुस्तक आहे. मृच्छकटिकम हे शूद्रकचं पुस्तक आहे. राजतरंगिणी हे कल्हणचं आहे. नीलदर्पण हे दीनबंधू यांचं.
आहे.
बह बहत संहिता बृहत संहिता हे पुस्तक वराहमिहिर यांचं आहे. भावार्थ रामायण हे संत एकनाथ यांचं आहे. इंडिया विन्स फ्रीडम हे मौलाना आझाद यांचं पुस्तक आहे.
स्मोक अँड अशेस हे पुस्तक अमिताभ घोष यांचं आहे. कलर्स ऑफ डेवोजन हे पुस्तक अनिता भरत शहा यांचं आहे. नेशन कॉलिंग हे पुस्तक सोनल गोयल यांचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज या पुस्तकाचे लेखक आहेत श्रीमंत कोकाटे. कमिशनर मॅडम या पुस्तकाचे लेखक आहेत मीरा बोरवणकर. शास्त्रीय मराठी व्याकरण या पुस्तकाचे लेखक आहेत Moro Keshav Damle. We the nation या पुस्तकाचे लेखक नानी पालखीवाला किंवा नाना पालखीवाला म्हणून ओळखलं जातं. आमचे डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस या पुस्तकाचे लेखक आहेत गोपाळ गणेश आगरकर. गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक आहेत महात्मा ज्योतिबा फुले. स्त्री पुरुष तुलना या पुस्तकाचे लेखक ताराबाई शिंदे. गीता रहस्य बाळ गंगाधर टिळक. सौंदर्य आणि साहित्य बासी मर्ढेकर. गाणी मनातली गळ्यातली अनिल भारती. निळी पहाट प्राराग जाधव यांचं आहे. उन्हाच्या कटाविरुद्ध नागराज मंजुळे. ब्राह्मणाचे कसब, गुलामगिरी व शेतकऱ्याचा असूड ही, त्याचबरोबर अस्पृश्यांची कफियत ही चारही पुस्तके महात्मा ज्योतिबा फुले यांची आहेत. परत एकदा बघा, ब्राह्मणाचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्याचा असूड, अस्पृ अस्पृश्यांची कैफियत ही पुस्तके महात्मा ज्योतिबा फुले यांची आहेत. त्यानंतर आहेत क्रिसेंट मूनचे लेखक आहेत सलमान रश्दी. त्याचबरोबर सिटीझन अँड सोसायटी या पुस्तकाचे लेखक आहेत लेखक आहेत हमीद अन्सारी. त्याच्यानंतर पुस्तक आहे एक गाव एक पाणवठा या पुस्तकाचे लेखक आहेत बाबा आढाव. बॉम्बे पोथी पुस्तकाचे लेखक सेनापती बापट. ए बायोग्राफी राहुल द्रविड या पुस्तकाचे लेखक आहेत वेदाम जयशंकर. अनब्रेकेबल या पुस्तकाचे लेखक आहेत Mary Kom. Wide Angle Anil Kumble. India's Century Kamal Nathan. Swaraj Arvind Kejriwal यांचं आहे. The Tales of My Time हे पुस्तक गुलजार यांचं आहे. रंगभूमी कायाकल्प ही पुस्तके प्रेमचंद यांची आहेत. चित्रा विसर्जन ही रवींद्रनाथ टागोर आहेत. The Light of the Same Sun या पुस्तकाचे लेखक आहेत Kailash Satyarthi. The India Story Bimal Jalan यांचं पुस्तक आहे. Forty year with Abdul Kalam या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर ए शिवथानू. त्याच्यानंतरचं नेक्स्ट पुस्तक आहे मी मसीहा नाहीये या पुस्तकाचे लेखक आहेत सोनू सूद. व्हाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखक आहेत एस जयशंकर. त्याच्यानंतरचं नेक्स्ट पुस्तक आहे Your Best Day Is Today या पुस्तकाचे लेखक आहेत अनुपम खेर. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे अयोध्या या पुस्तकाचे लेखक आहेत माधव भंडारी. झोंबी या पुस्तकाचे लेखक आनंद यादव. पंचतंत्र हे विष्णू शर्मा यांचं पुस्तक आहे. हेल्मेट हे शेक्सपियरचं आहे.
इलियट आणि ओडिसी हे होमरचं आहे. कॅन्डिड व सेंट जॉन ही पुस्तके जॉन बर्नार्ड शॉ यांची आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे सोशल कॉन्टॅक्ट हे पुस्तक रुसो यांचं आहे. The Struggle in My Life हे पुस्तक नेल्सन मंडेला यांचं आहे. War and Peace Anna Karenina हे पुस्तक लिओ टॉलस्टॉय यांचं आहे. माइन काम्फ हे पुस्तक अडॉल्फ हिटलर यांचं आहे. मदर या पुस्तकाचे लेखक आहे मॅक्सिम गॉर्की. त्याच्यानंतरचं नेक्स्ट पुस्तक आहे माय कंट्री माय लाईफ या पुस्तकाचे लेखक आहेत लाल कृष्ण अडवाणी. तंबाडचे खोत या पुस्त त्या त्याचबरोबर तंबाडचे खोत, गरिबीचा बापू, त्याचबरोबर या या पुस्तकाचे लेखक आहेत श्री ना पेंडसे. त्याच्यानंतर आहे झेप झुंज या पुस्तकाचे किंवा कादंबरीचे लेखक आहेत ना स इनामदार. यांची एक रुनेक नावाची कविता अतिशय गाजलेली होती. त्याचबरोबर आहे युगांत या पुस्तकाचे लेखक आहेत इरावती कर्वे. आहे भारताचे पंच्याहत्तर महान क्रांतिकारक या पुस्तकाचे लेखक आहेत Bhimsingh. The One Cricket My Life and More या पुस्तकाचे लेखक आहेत शिखर धवन. हे नवीन पुस्तक आहे, यावर्षीच आलेलं आहे दोन हजार पंचवीसमध्ये. ग्रामसभेसंदर्भात महत्त्वाची माहिती. आता ग्रामसभेमध्ये कमीत कमी सात तर जास्तीत जास्त सतरा सदस्य असतात. तर पाहूया महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचा कलम सहानुसार ग्रामपंचायतची काय झालेली आहे तर स्थापना झालेली आहे. त्याच्यानंतर आहे भारतीय राज्यघटनेमध्ये तरतूद अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस ए मध्ये या ग्रामसभेची संबंधित तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर आहे ग्रामसभेचा अध्यक्ष हा सरपंच असतो. त्याचबरोबर आहे नंतरचं ग्रामसभा. ग्रामसभा बोलवण्याचा अधिकार हा कोणाला असतो तर सरपंचाला असतो. हा तर महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवू शकता. त्याचबरोबर ग्रामसेवक या पदाचे आता नवीन नाव झालेलं आहे, ते म्हणजे ग्रामपंचायत अधिकारी या नावाने ओळखला जातो. त्याच्याबरोबर नेक्स्ट प्रश्न आहे, काही आपण जी के जी एस असल्यामुळं काही मिसळ्याखाला प्रश्न घेणार आहोत. कॅरोटीनमुळे दुधाचा रंग हा पिवळसर दिसतो. त्याचबरोबर नेक्स्ट आहे भंडारा येथे इंदिरा सागर हा प्रकल्प आहे. कुठला? इंदिरा सागर, भंडारा जिल्हा. बावनथडी हा प्रकल्प कुठे आहे तर भंडारा जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर बाळ गंगाधर टिळक यांनी गोखले यांना भारताचा हिरा, महाराष्ट्राचे रत्न आणि कामगारांचा युवराज असे म्हटलेले. कोणी म्हटले तर बाळ गंगाधर टिळक यांनी गोखले यांना म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट मुद्दा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली पुस्तके. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अतिशय महत्त्वाची पुस्तके पाहू द्या. The problem of rupee, त्याचबरोबर थॉट्स ऑन पाकिस्तान हे देखील पुस्तक आहे. थॉट्स ऑन लिंग्विस्टिक स्टेट्स हे देखील आंबेडकर यांचं पुस्तक आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे जलसिंचनाशी संबंधित चितळे ही समिती होती. समित्या देखील विचारलं जातं, त्यामुळं समिती देखील लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. नई तालीम परिसर हे सेवाग्राम येथे आहे. त्याचबरोबर नर्मदा नदीवर सरदार हा प्रकल्प आहे.
इंडिया होमरूल सोसायटीची स्थापना एकोणीसशे पाचमध्ये लंडन येथे कोणी केली? तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केलेली आहे. नेक्स्ट मुद्दा आहे, गदर पार्टीची स्थापना एकोणीसशे तेरामध्ये सॅन फ्रान्सिस्को येथे लाला. नेक्स्ट आहे मुद्दा, हिंदुस्तान रिपब्लिक असोसिएशनची स्थापना एकोणीसशे चोवीसमध्ये सचिंद्रनाथ सन्याल यांनी केलेली आहे. नेक्स्ट मुद्दा आहे, अभिनव भारतची स्थापना एकोणीसशे चारमध्ये नाशिक येथे विनायक दामोदर सावरकर यांनी केलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, मुद्दा आहे आपला, अनुशीलन समिती ही एकोणीसशे एकमध्ये कोलकाता येथे बरिंद्रकुमार घोष यांनी स्थापन केली. मित्रमेळा ही समी ही संघटना एकोणीसशे एकमध्ये नाशिक येथे विद्या सावरकर यांनी स्थापन केलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट मुद्दा आहे, मराठा राष्ट्रीय संघाची स्थापना एकोणीसशे सतरामध्ये विठ्ठल रामजी शिंदे यांनी केलेली आहे. डेक्कन रयत समाज एकोणीसशे सोळामध्ये अण्णासाहेब लठ्ठे यांनी स्थापन केलेला आहे. आता थोडक्यात पाहू महाराष्ट्राची विधानसभा व विधान परिषद यांच्या संदर्भात माहिती पाहूया. विधानसभेची स्थापना एकोणीस जुलै एकोणीसशे सदतीसमध्ये मुंबई येथे झाली. त्याचबरोबर विधानसभेचे पहिले अध्यक्ष हे सयाजी सिलम हे होते. नेक्स्ट आहे मुद्दा, विधानसभा हा कलम विधानसभेशी संबंधित कलम हा एकशे सत्तर आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र विधानसभाची जागा, महाराष्ट्र विधानसभेच्या एकूण जागा ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत. तर महाराष्ट्र विधान परिषद यांच्या जागा ह्या अठ्ठ्याहत्तर आहेत. महाराष्ट्र लोकसभेच्या जाबा जागा ह्या अठ्ठेचाळीस आहेत. हे पण आपल्याला माहिती पाहिजे. भारतातील व्याघ्र प्रकल्पाशी संबंधित महत्त्वाची माहिती. भारतात व्याघ्र दिन हा एकोणतीस जुलै या दिवशी साजरा केला जातो आणि वाघांची जनगणना ही किती वर्षांनी? दर चार वर्षांनी केली जाते. हे पण महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवू शकता. भारतात सध्या किती व्याघ्र प्रकल्प आहेत? सध्या भारतामध्ये पंचावन्न व्याघ्र प्रकल्प आहेत आणि पंचावन्नवे व्याघ्र प्रकल्प हा ढोलकपूर करोली या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर आहे नेक्स्ट मुद्दा आहे, भारतातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता? तर नागार्जुन सागर हा भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. सध्या महाराष्ट्रातील वाघांची संख्या किती आहे? तर चारशे चौवेचाळीस सध्या व्याघ आहेत. भारतातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प कोणता? तर वर्धा, जो की बोर म्हणून ओळखला जातो. वर्धा जिल्ह्यातील बोर हा व्याघ्र प्रकल्प सर्वात लहान आहे. आता महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्प याच्या संदर्भात आपण माहिती पाहूया. एकोणीसशे बहात्तरमध्ये वन्यजीव संस्था डेहराडून आणि राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने दर चार वर्षांनी व्याघ्रगणना केली जाते. देशातील पंचावन्न व्याघ्र प्रकल्पापैकी सहा व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रात असून दोन हजार चौदामध्ये सत्तेचाळीसवा व्याघ्र प्रकल्प म्हणून वर्धा जिल्ह्यातील बोर व्याघ्र प्रकल्प हा ओळखला जातो. तर बोर हा महाराष्ट्रातील सहावा व्याघ्र प्रकल्प आहे. आता बघूया वाघ व्याघ्र प्रकल्प, त्याची स्थापना आणि जिल्हा. आता मेळघाट हा व्याघ्र प्रकल्प याची स्थापना एकोणीसशे त्र्याहत्तर किंवा ते चौऱ्याहत्तर या दरम्यान झाली आणि तो जिल्हा हा मेळघाट हा अमरावतीमध्ये येतो. त्याच्यानंतर आहे पेंच, हा एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये स्थापना, हा नागपूर जिल्ह्यामध्ये येतो. त्यानंतर आहे ताडोबा अंधेरी, हा एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवमध्ये चंद्रपूर जिल्ह्यात, याला वाघाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो ताडोबा किंवा चंद्रपूर जिल्ह्याला. त्याच्यानंतर आहे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प, हा दोन हजार नऊ दहामध्ये स्थापना झाली. सांगली, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी या जिल् चार जिल्ह्यामध्ये पसरलेला आहे. त्याच्यानंतर आहे नागझिरा. आता नागझिराला नवेगाव म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर नागझिरा किंवा नवेगाव या दोन्हीपैकी एक गेला आपल्याला. याची स्थापना दोन हजार तेरामध्ये झालेली आहे आणि तो गोंदिया जिल्ह्यामध्ये येतो. त्याच्यानंतर हा बोर हा सहावा दोन हजार चोवीसमध्ये स्थापन झालेला, हा वर्धा जिल्ह्यामध्ये येतो. आहे काही रोग आणि त्यांच्याशी निदान चाचण्या. आता बघा, क्षय अर्थात टी बी या क्षय रोगाची चाचणी ह्या मॅन्टॉक्स चाचणी म्हणून ओळखला जातो. एड्सशी संबंधित आहे एलिसा चाचणी. विषमज्वरशी संबंधित आहे विडाल चाचणी. प्लेगशी संबंधित आहे वायसन स्टोन चाचणी. त्याच्यानंतर आता महत्त्वाचा मुद्दा आहे, चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये औरंगाबाद शहराचे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असे करण्यात आले आहे. उस्मानाबादचे नाव बदलून धाराशिव करण्यात आले आहे. म्हणजे जगातील प्रमुख वाळवंट या संदर्भात पाहूया. आता थर वाळवंट हे भारतामध्ये आहे. सहारा व एकलहरी हे वाळवंटे आफ्रिका या खंडामध्ये आहेत. तकला माकन हे वाळवंट सियाचीन सिकियांग चीन या जिल्ह्यामध्ये सॉरी देशामध्ये आहेत. आटाकामा आटाकामा हे वाळवंट दक्षिण अमेरिका या खंडामध्ये आहेत. कोलोरॅडो हे वाळवंट उत्तर अमेरिका या खंडामध्ये आहेत. गोबी हा वाळवंट मध्य आशियामध्ये आहे आणि पाटागोनिया हा वाळवंट अर्जेंटिना या देशामध्ये आहे. त्याच्याबरोबर अरबस्तान हा वाळवंट आशिया खंडात आहे. आहे सतरा ऑगस्ट हा दिवस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण दिन म्हणून साजरा केला जातो. सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून या योजनेची सुरुवात झाल्यामुळे. I C C I C C अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, आपण या संदर्भात माहिती पाहूया. याचं मुख्यालय आहे दुबई आणि दुबई म्हणजेच संयुक्त अरब अमिराती. याची स्थापना झाली I C सीची पंधरा जून एकोणीसशे नऊमध्ये. सध्याचे अध्यक्ष आहेत ग्रेग बार्कले दोन हजार चोवीसमध्ये सध्याचे. आता सध्या पंचवीसला बदललेले आहेत. अपडेटमध्ये आपण पाहू शकता म्हणजे आपण पाहू शकता.
डब्ल्यू एच ओ जागतिक आरोग्य संघटना, अर्थात याचं मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. याची स्थापना झालेली आहे डब्ल्यू एच ओची सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये. याचे सध्याचे महासंचालक आहेत टेड्रोस ॲधानोम घेब्रोस घेब्रेयसस. जागतिक आरोग्य दिन हा सात एप्रिल या दिवशी साजरा केला जातो. आता नेक्स्ट मुद्दा आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्य कोरडवाहू शेती संशोधन केंद्र हे सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे. आता नेक्स्ट मुद्दा आहे, कोणती जनगणना केव्हा केली जाते या संदर्भामध्ये पाहूया. जसे की बघू शकता, बिबट्या जनगणना दर चार वर्षांनी केली जातो. तर आंतरराष्ट्रीय बिबट्या दिवस कधी केला साजरा केला जातो? तर तीन मेला. त्याच्यानंतर आहे व्याघ्र जनगणना, आपण मगाच बघितलं, दर चार वर्षांनी केली जातो. त्याचबरोबर नेक्स्ट मुद्दा आहे, पशुधन जनगणना दर पाच वर्षांनी केली जाते आणि लोकसंख्येची जनगणना दर दहा वर्षांनी केली जाते. आता अर्थात दोन हजार सव्वीसमध्ये होणारी जनगणना ही सोळावी जनगणना होणार आहे, बघू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट मुद्दा आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक समुद्र किनारा लाभलेला जिल्हा हा रत्नागिरी आहे, दोनशे सदतीस किलोमीटर आणि सर्वात कमी ठाणे आहे, तर त्याला पंचवीस किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला ही सिरीज कशी वाटते त्या संदर्भात आपल्याला कमेंटमध्ये कमेंट करून निश्चित सांगू शकता. धन्यवाद.